सगळ्यांनाच आवडणारा paneer roll किंवा पनीर फ्रँकी, तर इथे आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने पनीर काठी रोल बनवणार आहोत. त्याच्यासाठी दीड कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही ते गहूचं पीठसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकलं आणि एक चमचा याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तर तूप वितळून घ्यायचं नाही, थंडच तूप घ्यायचं आहे. आता मैद्याला सगळीकडे तूप लावून घ्यायचं. तुम्ही याच्याऐवजी दोन चमचे तेल जरी घातलं तरी चालेल. आता इथे मी तूप लावून घेतलं आणि थंड पाण्यामध्येच आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. तर चपातीच्या पिठाप्रमाणे पीठ मळून घ्यायचं, जास्त कडक किंवा जास्त नरमसुद्धा पीठ मळायचं नाही. आता या पिठाला आपण पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे पीठ आणखीनच नरम होणार आहे. तर इथे पिठावरती सुती कापड टाकायचं आणि पीठ साईडला ठेवायचं. इथे तीन चमचे घट्ट दही घेतलेलं आहे आणि दहीमध्ये जर थोडंसं पाणी असेल तर ते पाणी काढून घ्यायचं. दही खूप आंबट घ्यायचं नाही, नॉर्मलच दही घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, एक चमचा कश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा काळा मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिरे पूड आणि ते पाव लिंबू किंवा लिंबाची एक खाप पिळून घेतलेली आहे, अर्धा चमचा कस्तुरी मेथी आणि इथे पाच सहा लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता इथे पनीरचे सुद्धा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही लांब लांब सुद्धा तुकडे करून घेऊ शकता. दहीमध्ये सगळे मसाले मिक्स करायचे. आता आपण दहीमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे फोडणीमध्ये तेल घालण्याची गरज नाही. तुम्ही इथे आणखीन हिरवी मिरची सुद्धा ॲड करू शकता, चाट मसाला सुद्धा ॲड करू शकता. आता हळूवारपणे पनीर या दहीमध्ये मिक्स करायचं आहे. खूप सुद्धा मिक्स करायचं नाही, वरच्यावर फक्त दहीमध्ये पनीर मिक्स करायचं. आता दोन मोठे कांदे मी बारीक कापून मोकळे करून घेतलेले आहेत. एक शिमला मिरची लांब लांब कापून घेतलेली आहे, एक टोमॅटोसुद्धा लांब कापून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कापून घेतलेल्या आहेत. तर आता पॅन चांगला गरम करायचा आणि त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं पनीर घालायचं. तर बघा या पद्धतीने जर पॅन खूप तापला तरच इथे आपलं पनीर स्मोकी होणार आहे. खालून तुम्ही जाळवरती येताना बघितलं असेल. गॅसची फ्लेम हाय ठेवायची म्हणजे पूर्ण इथे पनीरला स्मोकी फ्लेवर येईल. सुरुवातीचे तीन चार मिनटं हाय फ्लेमवरतीच आपण इथे पनीरला फ्राय करणार आहोत. पनीरला खूप हलवायचं सुद्धा नाही. आता बघा दहीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. अशा वेळेस तीन ते चार मिनटं तुम्ही हाय फ्लेमवर ज्यावेळेस पनीरला मिक्स कराल त्यावेळेस ॲटोमॅटिक पनीरची किंवा दहीची ग्रेव्ही इथे कमी होण्यास मदत होते. तीन मिनटं तीन चार मिनटामध्ये पनीर चांगलं स्मोकी फ्लेवरचं होईल. नंतर त्याच्यामध्ये कांदा, शिमला मिरची, टोमॅटो आणि बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची आहे आणि पुन्हा तीन चार मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण सगळं इथे टॉस करून घेणार आहोत. सगळ्या भाज्या आता आपण इथे फक्त सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत शिजवणार आहोत. खूपसुद्धा शिजवून घ्यायच्या नाहीत. भाज्यांमध्ये थोडासा क्रंच शिल्लक ठेवायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तीन ते चार मिनटं फक्त आपण आता इथे मिक्स करणार आहोत. तर सुरुवातीला तीन चार मिनटं आपण पनीर हाय फ्लेमवरती फ्राय केलं. नंतर आता इथे तीन ते चार मिनटं बाकीच्या भाज्या फ्राय करायच्या आहेत, म्हणजे टोटल सात आठ मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती सगळं मिक्स करायचं. आता इथे बघा अजिबात ग्रेव्ही शिल्लक राहिलेली नाही. पनीर आणि भाज्या आपल्याला जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या ड्राय करायच्या. आता याच्यावरती मी कोथिंबीर टाकली, थोडंसं मिक्स केलं आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता मी इथे साईडला दालचिनीचा तुकडा पेटवून घेतलेला आहे. तुमच्याजवळ कोळसा असेल तर तो गरम करून घेतला तरी चालेल. तो पेटलेला दालचिनीचा तुकडा मी इथे पनीरवरती ठेवला, त्याच्यावरती अर्धा चमचा तूप घातलं आणि धूर यायला लागला की लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांनी हे झाकण काढून घ्यायचं आणि जळालेला दालचिनीचा तुकडासुद्धा बाहेर काढून घ्यायचा आणि पुन्हा पनीर झाकून ठेवायचं. आता तोपर्यंत आपण इथे फ्रँकी किंवा पनीर काठी रोल त्याच्यासाठी चपाती किंवा पराठा लाटून घेऊयात. तर त्याच्यासाठी आपण लच्छा पराठा गन बनवणार आहोत. इथे मी हे पीठ पुन्हा एक मिनिटासाठी पीठ लावून चांगलं मळून घेतलेलं आहे. आता पिठाचं टेक्स्चर बघा, एकदम मऊसूत मैदा आपला लावून तयार झालेला आहे. याची आता तुम्ही चपाती करा किंवा पुरी करा किंवा लच्छा पराठा करा, एकदम मऊसूत होणार आहे. आता इथे लच्छा पराठा दोन प्रकारे करू शकता. एक लाटी या पद्धतीने लांब करून तिला थोडासा मैदा लावायचा आणि जसं लच्छा पराठाला आपण गोल करतो त्याच पद्धतीने ते गोल करून घ्यायचं आणि पुन्हा मैदा लावून लाटून घ्यायचं. शेवटचा पार्ट खालच्या साईडने टक करायचा, म्हणजे लाटताना पराठा इथे सुटणार नाही. चांगलं पीठ लावायचं किंवा मैदा लावायचा आणि इथे हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर ही झाली पहिली पद्धत. पराठा चपातीपेक्षा थोडासा जाड लाटायचा आहे, कारण पनीर काठी रोलचा पराठा थोडासा जाड असतो. तर बघा इथे मी या पद्धतीने लाटून घेतलेला आहे. आता बाकीचे पराठ्यांसाठी मी इथे चपातीप्रमाणे सेम भाग करून घेतलेले आहेत आणि इथे मी आता लच्छा पराठा करून घेणार आहे. तर पीठ या पद्धतीने आतल्या साईडने टक करायचं, म्हणजे पीठला अजिबात क्रॅक्स राहत नाहीत. तर इथे आता मी पीठ लावून घेतलं आणि इथे चपातीपेक्षा पातळ एक पोळी लाटून घेणार आहे. तर लच्छा पराठा आता सगळ्यांनाच बनवता येतो, त्यात काही विशेष नाही. मात्र या पद्धतीने लच्छा पराठा बनवला तर त्याला चांगले लेयर सुटतात, म्हणून या पद्धतीने करा किंवा मी सुरुवातीला जी पद्धत दाखवली त्या पद्धतीने करू शकता. या पद्धतीने करायला थोडासा वेळ लागतो, सुरुवातीला जी पद्धत दाखवली त्याच्याने वेळ थोडा कमी लागतो. आता इथे एक पातळ पोळी लाटून झाली की तिला तेल लावायचं, वरतून सुक्का मैदा टाकायचा आणि या पद्धतीने एकावरती एक जसं आपण पेपरचा फॅन बनवतो त्या पद्धतीने बनवून थोडंसं इथे स्ट्रेच करून घ्यायचं. सगळ्या लेयर्स हाताने थोड्याशा दाबून घ्यायच्या आणि या पद्धतीने रोल करून याचासुद्धा शेवटचा पार्ट खालच्या साईडने टक करायचं. या पद्धतीने जर तुम्ही लच्छा पराठा बनवाल तर त्याला खूपच लेयर सुटतात, म्हणून मी या पद्धतीने लच्छा पराठा बनवून घेतलेला आहे. तुम्ही सगळ्या लाट्या बनवून घेऊ शकता आणि नंतर सगळ्या लाटूनसुद्धा घेऊ शकता. आता याला सुक्का मैदा लावायचा आणि हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे. पराठा लाटताना खूप जोर द्यायचा नाही, चपातीप्रमाणे पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळसुद्धा लाटायचा नाही, नाहीतर पराठा कडक होण्याची शक्यता असते.
बाकीच्या लाट्या किंवा पराठ्यांसाठी तुम्ही रोल बनवून ठेवले असतील तर त्याच्यावरती सुद्धा कापड ठेवायचं, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये मैदा पटकन कडक होतो. तर बघा, मी इथे चपातीप्रमाणे पराठा लाटून घेतलेला आहे. आता तवा चांगला गरम आहे, लगेच याच्यावरती आपण इथे पराठा भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसत असेल की पराठ्याला चांगले लेयर्स पडलेले आहेत. आता तूप किंवा बटर लावून पराठे भाजायचे. आता पराठ्याची जी खालची बाजू आहे म्हणजे जी पॅनवरती बाजू आहे तिला चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतरच पराठ्याला पलटी करायचं, म्हणजे पराठा चांगला फुगतोसुद्धा आणि त्याचे लेयरसुद्धा मोकळे होतात. आता इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवरतीच या पराठ्याला भाजून घेतलेला आहे आणि तूप लावलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर बटरसुद्धा लावून घेतलं तरी चालेल. तुपानेसुद्धा याला खूप छान चव येते आणि घरामध्ये आणि थंडीमध्ये विशेषतः खाण्यासाठी तूपच चांगलं असतं, म्हणून मी इथे तूपच लावून घेतलेलं आहे. पूर्ण पराठा इथे आता भाजून झालेला आहे. तर तुम्ही इथे बघत असाल पराठ्याला कलर किती छान आलेला आहे. मैद्यामुळे आपला लच्छा पराठा पांढरा शुभ्र तर झालेलाच आहे, शिवाय त्याला चांगले लेयरसुद्धा पडलेले आहेत. ज्यावेळेस हा पराठा थंड होईल त्यावेळेस त्याचे ॲटोमॅटिक लेयर्स मोकळे होतील. तर बघा, मी इथे चांगला खरपूस असा पराठा भाजून घेतलेला आहे. आता हा पराठा तुम्ही पनीरच्या भाजीबरोबर किंवा हॉटेलमधल्या कुठल्याही भाजीबरोबर एन्जॉय करू शकता आणि याच पद्धतीने लच्छा पराठा बनवू शकता. याच पद्धतीने मी पटापट सगळे लच्छा पराठा लाटून घेतलेले आहेत आणि पटपट आता इथे आपली फ्रँकी किंवा पनीर काठी रोल तयार करूयात. इथे तुम्ही पनीर कापून घेतलं तरी चालेल. मी आता जी पनीरची भाजी बनवली होती ती टाकली, थोडीशी पुदिना आणि कोथिंबीरची चटणी घातली. आता वरती दोन चमचे मेयोनेज घातलेला आहे. आता याच्यावरती थोडासा सॉस घालायचा. तुम्ही लाल मिरची, काळं मीठ, चाट मसाला ते सुद्धा घालू शकता. मी थोडीशी लाल मिरची टाकून घेतली आणि लांब लांब कापलेला थोडा कांदा साईडला ठेवला होता तो टाकून घेतला. बारीक कापलेली कोथिंबीर घातली. तुम्ही बारीक कापून हिरवी मिरची, चाट मसालासुद्धा घालू शकता. आणि इथे आपला व्हेज रोल किंवा पनीर काठी रोल किंवा paneer roll तयार झालेला आहे. खालून मी याला पार्चमेंट पेपर लावून घेतला. तुम्ही बटर पेपर लावू शकता किंवा दुसरा तुमच्याजवळ पेपर असेल तो लावून घेऊ शकता. खूप टेस्टी लागतात आणि झटपटसुद्धा बनतात. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.